मित्रांनो, Star Pravahवरील Lagna Nattar Hohilach Prem ही मालिका सध्या खूपच एका रंजक वळणावरती आलेली आहे. यामध्ये ऐन लग्नामध्ये मालिकेत एक मोठा ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. तर या दरम्यानच मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर या ट्विस्टमध्ये आपल्यांना पार्थ हा काव्याशी लग्न करताना दिसतोय व ते पाहून जीवा व नंदिनी यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर सर्वांसमोर नंदिनी ही रडत म्हणते की एका टाकून दिलेल्या मुलीशी कोण लग्न करणार, तेव्हा जीवा हा नंदिनीशी लग्न करायला तयार होतो. आता हा ट्विस्ट प्रेक्षकांना जराही आवडलेला नाहीये. काहीही दाखवू नका, चांगली मालिका सुरू होती, त्यांचं चांगलं प्रेमाचा एपिसोड दाखवायचं ते सोडून तुम्ही आता भलत्याच्याच मागे लागलेला आहे. तर काही प्रेक्षकांनी नंदिनीला हवी तशी ऍक्टिंग जमत नाहीये असं सुद्धा म्हटलेलं आहे. एकंदरीतच Lagna Nattar Hohilach Prem या मालिकेमध्ये आलेला हा ट्विस्ट प्रेक्षकांना जराही आवडलेला नाहीये, त्यामुळे प्रेक्षक Lagna Nattar Hohilach Prem या मालिकेवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.